कोथळीतील अविरत इंडेन ग्रामीण गॅस वितरक कार्यालयाला गणपतदादा पाटील यांची सदिच्छा भेट. कोथळी तालुका शिरोळ येथील मनोज पाटील यांच्या अविरत इंडेन ग्रामीण गॅस वितरक कार्यालयास दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतदादा पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. कोथळी येथे आयोजित एका उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्ताने ते गावात आले असता त्यांनी या कार्यालयाला भेट देऊन गॅस वितरकाच्या कामकाजाची माहिती घेतली. यावेळी धनगोंडा पाटील व मनोज पाटील यांनी दत्त गणपतदादा पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यालयातील कर्मचारी, ग्रामस्थ व मान्यवरांनीही त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. ग्रामीण भागातील नागरिकांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्याचे महत्त्वाचे कार्य अविरत इंडेन ग्रामीण गॅसच्या माध्यमातून सुरू असल्याबद्दल गणपतदादा पाटील यांनी समाधान व्यक्त केले. ग्रामीण महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने सर्वच पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने एल पी जी गॅसचा वापर वाढणे आवश्यक असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. शासनाच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा वितरकांची भूमिका महत्त्वाची असल्याचेही त्यांनी सांगितले. गॅस वितरण सेवा अधिक सक्षम, वेळेत व सुरक्षित पद्धतीने देण्यासाठी आवश्यक ते सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी कार्यालयातील सुविधा, वितरण व्यवस्था तसेच ग्राहकांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती मनोज पाटील यांनी दिली. ग्रामीण भागात गॅस कनेक्शनची वाढती मागणी लक्षात घेऊन सेवा अधिक गतिमान करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. या भेटीप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणपतदादा पाटील यांच्या या सदिच्छा भेटीमुळे अविरत इंडेन ग्रामीण गॅस कार्यालयाच्या कार्यास नवी ऊर्जा मिळाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.